शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं जर काम गेले 10 वर्ष जर कोणी केलं असेल, या वाढदिवसाच्या निमित्तानं भैयांनी आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कोणी केकचा खर्च करू नका, कोणी बुकेचा खर्च करू. दुर्दैव आहे की आपल्याला इलेक्शनमध्ये यश आलं नाही, परंतु या आढावा बैठकीच्या निमित्तानं मी सर्व कार्यकर्त्यांना आदरणीय संग्राम यांच्या वतीने एवढंच आवाहन करेन, लोकसभेला मिळालेले त्या मतदानाच्या काउंटिंग मध्ये आपल्याला कशी उंची वाढवता येईल आणि कसा टक्का वाढवता येईल.
जिल्हा दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या ग्रामीण आणि शहर या दोन्ही विभागासाठी आयोजित केलेल्या आढावा बैठकीला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष, नवनिर्वाचित खासदार, पक्षाचे धडाडीचे नेते आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुलुख मैदानी तोफ आणि युवकांचे आधारस्तंभ महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुरजजी चव्हाण साहेब, या शहराचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धडाडीचे आमदार आदरणीय संग्रामभैया जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आमचे नेते आदरणीय राजेंद्र दादा नागवडे, राष्ट्रवादीचे प्रदेशाचे शहराचे अध्यक्ष संपतरावजी बारसकर, महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनचे चेअरमन माझे सहकारी मित्र दत्ताजी पानसरे, अहमदनगर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष आणि अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका आदरणीय अनुराधाताई नागवडे, मंचकावरती बसलेले सर्व जबाबदार पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, ग्रामीण भागातून आलेले सर्व पदाधिकारी आणि या सभेला उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रात सर्वप्रथम या ठिकाणी प्रांताध्यक्ष साहेब अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याबरोबर महिला प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर, सुरजी चव्हाण हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम या तिन्ही पदाधिकाऱ्यांचं मी अहमदनगर जिल्हा दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. साहेब, आपण जिल्ह्यामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे. त्याचं कारण अहमदनगर जिल्हा हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेला आहे. नुकतीच या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेचं चित्र आपण सर्वांनी पाहिलं. आपण सर्वांनी अत्यंत त्या ठिकाणी मोलाचे प्रयत्न केले, परंतु महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या विषयावर असेल, कांद्याच्या प्रश्नावरती असेल, दुधाच्या प्रश्नावरती असेल, या ठिकाणी विरोधक लोकांना त्या ठिकाणी त्यांचा गैरसमज निर्माण करून दिला. विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आणि दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लोकांचा गैरसमज निर्माण करून दिला गेला. परंतु आपण पाहिलं असेल, जशी लोकसभेची निवडणूक झाली या ठिकाणी कांद्याच्या प्रश्नावरती सर्वप्रथम या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी केंद्रीय नेत्यांच्या बरोबर हा प्रश्न या ठिकाणी मांडला आणि तातडीने त्याची सोडवणूक करून घेतली. त्याचं कारण नाफेडकडून ही योजना या ठिकाणी काढून घेऊन या ठिकाणी ही योजना वाणिज्य मंत्रालयाकडे त्या ठिकाणी देण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. आणि आपण त्याचा परिणाम पाहिला असेल की या ठिकाणी आज कांद्याचे बाजारभाव 25 ते 28 रुपयापर्यंत ते त्या ठिकाणी बाजारामध्ये आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी निश्चितपणानं कांदे दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जबाबदार नेते आपल्या सर्वांना सांगत होते, लोकसभेची आचारसंहिता लागली त्याच्यामुळे दुधाचं अनुदान त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. पण जसे लोकसभेची निवडणूक संपेल आणि आचारसंहिता उठेल, शेतकऱ्यांचे दुधाचे अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील अशा प्रकारची भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मांडली. परंतु त्या ठिकाणी विरोधकांनी लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून दिला आणि या दोन मुद्द्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये त्याचा फटका बसला. पाण्याची त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. ऍक्च्युली धरणामध्ये पाणी नव्हतं, त्याच्यामुळे खाली श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, जामखेड असेल, या पारनेर असेल, या दोन चार तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पाण्याची अडचण निर्माण झाली, त्याचंही भांडवल केलं गेलं. परंतु सातत्याने एक गोष्ट आपण सर्वजण लक्षात ठेवा की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, या सगळ्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राच्या सामान्य जनतेच्या पाठीशी कायमस्वरूपी राहिलेली आहे. आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्यासारखा दूरदृष्टी असलेला नेता या महाराष्ट्राला लाभला आणि खऱ्या अर्थाने सुनील तटकरे साहेबांसारखा एक अत्यंत जबाबदार आणि हुशार अध्यक्ष या पक्षाला मिळाला. या ठिकाणी अध्यक्ष कार्यक्षमपणे महाराष्ट्रामध्ये ही मंडळी काम करत असताना भुजबळ साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, तटकरे साहेब असतील, दादा असतील, ही सगळी मंडळी सामान्य माणसासाठी अहोरात्र एक करून या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतायत. परंतु दुर्दैवानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी त्यांनी केलेल्या कामाची पावती लोकांनी दिली नाही याची खंत वाटते. मी आपल्याला या ठिकाणी नम्रतापूर्वक सांगतो की महाराष्ट्रामध्ये पहाटे 5 वाजता उठून कामाला सुरुवात करणारा अजितदादांसारखा नेता महाराष्ट्रात दुसरा कुठलाही नाही. पहाटे 5 वाजता तो माणूस त्या ठिकाणी कामाला सुरुवात करतो आणि रात्री 11-12 वाजेपर्यंत काम त्या ठिकाणी करतो. होणार असेल काम तर येस, नसेल होणार तर नो अशा प्रकारची भूमिका घेऊन अत्यंत त्या ठिकाणी जोरदारपणे या महाराष्ट्रामध्ये सगळ्या विषयावरती दादा त्या ठिकाणी प्रभावीपणे काम करतायत. मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो की सरकार असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, पंचायत राज व्यवस्था असेल, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सामाजिक न्याय विभाग असेल आणि जाती धर्माच्या लोकांचे विषय असतील, या सगळ्या प्रश्नाची जाण असलेला महाराष्ट्रातला एकमेव नेता हा अजितदादा पवार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला एकच परवाचं उदाहरण देतो की महाराष्ट्रामध्ये विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये खताचा तुटवडा निर्माण झाला, दादांना पत्र दिलं, ताबडतोब 12 तारखेला मिटिंग लावली आणि त्या ठिकाणी पणनचे अध्यक्ष दत्ताजी पानसरे यांनी पत्र दिलं होतं. ताबडतोब पणन बोर्डाची मिटिंग लावली, अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना बोलून घेतलं आणि ताबडतोब खताचा कोटा वाढवून देण्याच्या संदर्भाचे आदेश त्या ठिकाणी दिले. सामान्यातल्या सामान्य माणसाची अडचण त्या ठिकाणी मनावरती घेऊन ती दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आणि राज्याचा एक जबाबदार मंत्री म्हणून दादा त्या ठिकाणी प्रभावीपणे काम पाहत आहेत. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपण जे चित्र पाहिलं ते अकालनीय अशा पद्धतीचं होतं. आदरणीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांचा विजय त्या ठिकाणी झाला. ते खासदार म्हणून या ठिकाणी चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून आले. मी जिल्ह्याच्या वतीने सुद्धा त्यांचं मनापासून या निमित्तानं अभिनंदन करतो. या ठिकाणी तटकरे साहेब, मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की लोकसभेचा निकाल काही लागू द्या, अनेक वेळा जे लोकसभेचे निकाल लागले ते विधानसभेला तेच निकाल लागतात अशी काही परिस्थिती नसते. खऱ्या अर्थाने पक्षाचं या महाराष्ट्रामध्ये काम आहे, आपलं कर्तृत्व आहे. आपण आज आलात, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी राज्याची भूमिका ठरेल त्या भूमिकेबरोबर अहमदनगर जिल्हा ठामपणे तुमच्या पाठीशी असेल. 12च्या 12 विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब जर आपण तयारी केली तर मी निश्चितपणे तुम्हाला शब्द देतो की 12च्या 12 विधानसभा निवडणूक लढून ताकदीची निवडून आणण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आपण जी भूमिका घ्याल त्या भूमिकेबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला जिल्ह्यातील सामान्य जनता राहील. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय अजितदादा पवार आणि आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण जी भूमिका आमच्यासाठी सांगाल अत्यंत त्या ठिकाणी जोरदारपणे काम करून आपल्याला त्याचा निकाल दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. गाव आणि वाडी तिथं शाखा निर्माण करून तालुका कार्यकारिणी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या फ्रंटल सेलचे सगळे विभाग असतील ऍक्टिव्हेट करून या जिल्ह्यामध्ये तळागाळातून अपक्ष उभा करायची भूमिका या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी करणार आहे. साहेब, आपण आलात, परत एकदा आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय रुपालीताई चाकणकर मॅडम आपलं स्वागत करतो आणि सुरजित चव्हाण साहेब आपले स्वागत करतो. आपण आलात, परत एकदा आपलं स्वागत आणि आभार मानून या ठिकाणी मी माझं वाचन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.